सिडको पवननगर येथील नाभिक समाज मंडळ हॉल पवननगर येथे आज माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या नाशिक जिल्ह्यातील पदाधिकारी व सदस्यांची बैठक संपन्न झाली. पुढील काही दिवसांमध्ये मुंबई येथील आझाद मैदान येथे शासनाचे डोळे उघडण्यासाठी व माहिती आयुक्तांचे रिक्त पदे भरण्यासाठी आंदोलन करण्यात येणार असून त्या संदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे संस्थापक अध्यक्ष श्री सुभाष बसवेकर यांनी शासनावर सडकून टीका केली आहे. या बैठकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आपले अनुभव सांगितले व भ्रष्टाचाराच्या विरोधात कसे लढावे याबद्दलही मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमास माहिती अधिकारी कार्यकर्ता महासंघाचे संस्थापक अध्यक्ष श्री सुभाष बसवेकर, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष शंकर वडवले, ज्येष्ठ आर टी आय कार्यकर्ते मार्गदर्शक श्री राहुल भारती, ठाणे जिल्हा अध्यक्ष अशोक पडवळ, धुळे जिल्हा अध्यक्ष पूनमचंद मोरे, ठाणे प्रचार प्रमुख समाधान साळवे, किरण धुमाळ, अभिषेक बसवेकर, साहेबराव वाघ, माजी नायब तहसीलदार कन्नोतर तात्या, महेश पाटील, सुभाष दराडे, संतोष विधाते, सरस्वती कुरे, कल्पना पवार आदी मान्यवरांसह नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
चारशे शाळा या याच्यातल्या जवळपास दोनशे ते अडीचशे शाळा ह्या अनुदानित शाळा आहेत, शंभर टक्के अनुदानित शाळा आहेत. परंतु तरीसुद्धा या शाळांमध्ये सर आज एका विद्यार्थ्याकडून म्हणजे आज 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 सिडको परिसर आहे, समजा आमचा हा सिडको जो प- परिसर आहे तो पूर्ण पूर्ण म्हणजे कामगार वर कामगार कष्टकरी वर्ग आहे पूर्ण, परंतु तरीसुद्धा त्या शाळेमध्ये शंभर टक्के अनुदानित असताना एका विद्यार्थ्याकडून साडेसात हजार ते दहा हजार रुपये फी घेतली जाते. मुलांकडून दर दर दोन वर्षे तीन वर्ष झाले कुठल्याही काही न सांगता गणवेश चेंज करून टाकतात. गणवेश घ्यायचा तर आमच्या आमच्याच दुकानातून घ्यायचा, मग तो ब- बाजारामध्ये दोनशेला भेटत असेल तर आमच्याकडून पाचशेला घ्यायचा. ॲक्च्युली म्हणजे शासनाचं धोरण आहे शि- शिक्षण विभागाचं की कुठल्याही शाळेमध्ये किंवा शैक्षणिक साहित्य विकू नये, परंतु ह्या संस्थेने पायंडा पाडलेला आहे की आमच्याच संस्थेमधूनच तुम्ही शैक्षणिक साहित्य घ्या. पुस्तकं आता नवनीत नवनीत प्रकाशनाची पुस्तकं जे नवनीत प्रकाशनाची पुस्तकं हे कुठल्याही शिक्षण विभागाच्या याच्यामध्ये नाही, आपला शिक्षण सिलेबसमध्ये नाही आहेत, परंतु बळजबरी हे नवनीत प्रकाशनची पुस्तकं घ्यायला लावतात. त्याची एकूण टोटल जर मारली तर साडेसहाशे रुपये भरते, परंतु दरवर्षी मुलांना साडेबावीसशे रुपयाची पुस्तकं खरेदी करावं लागतात. त्याच पद्धतीने प्रत्येक वर्गामध्ये अशी परिस्थिती आहे की एका वर्गामध्ये सत्तर सत्तर.
विरुद्ध अपिलाची मुदत सुद्धा निघून जातात. इतकं भव्य काम आहे. माझं एक काम सांगतो, एका स्टॅम्प वेंडरची जोडी होती मालेगावमध्ये.
आणि खूप मुजोरी होती. दुय्यम निबंधक सहकारी याचे रजिस्ट्रेशनचे, ज्याला खरेदी विक्रीचे दुय्यम निबंधक म्हणतो, त्यांनी सगळे हाताशी धरले होते. त्यांना पैसे मिळायचे, खोटे नाटे कागदपत्र द्यायचे, अपूर्ण कागदपत्र द्यायचे, खरेद्या करून घ्यायच्या, स्टॅम्प ड्युटी बुडवायची आणि वरून यंत्रणेवर दादागिरी करायची. आणि असं वर्षानुवर्ष सुरू होतं. एक वैतागलेला स्टॅम्प ड्युटी दुसरा आमच्याकडे आला, त्या इकडे तिकडे फिरला तो. बाकीचे सुद्धा माहिती अधिकार कार्यकर्ते काम करणारे आहेत, संघटना पण आहेत, आणि म्हणून त्यांनी मदत घेतली, पण ती मॅनेज झाली. हा जो प्रकार आपल्यासाठी म्हणजे आपल्या म्हणण्यास आपल्यासाठी म्हणण्यापेक्षा प्रशासनामध्ये आणि राजकारण सगळ्या क्षेत्रात हा मॅनेजचा हा प्रकार आहे, खूप वाईट आहे. आणि तो वैतागला आणि त्याला कोणीतरी सांगितलं की हे काम वाघसाहेब करतील, त्यांची मदत घे. आणि माझ्याकडे सगळे डिटेल्स घेऊन आला. आम्ही ते तक्रार तक्रार तयार केली. सुदैवाने आमचं म्हणणं खरं होतं म्हणून त्याच्यावर एल क्यू सुद्धा झाला. एल क्यू झाला आणि एल क्यू झाल्यानंतर यंत्रणा कामाला लागली. माझं काम मी फक्त काय
Maharashtra twenty four news channel, Nashik.